नऊ दिवस ते फक्त उभे राहतात. साताऱ्यातील पांडे गावातील ही अनोखी प्रथा तुमचं लक्ष नक्कीच वेधेल. नमस्कार, FairFatka मध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तर साडेतीनशे वर्ष जुनी असलेली ही परंपरा दरवर्षी साडेतीनशे ते चारशे लोक आजही पाळतात. हातात काठी घेऊन गावभर आरती केली जाते आणि देवीसमोर अखंड उभं राहून मनोकामना पूर्ण व्हावी म्हणून कडक उपवास केला जातो. नवरात्रातील उपवास करणारे लोक तेल, मीठ, तिखट पूर्णपणे टाळतात. फक्त गोड पदार्थ, साबुदाण्याची खीर, फळं आणि दूध घेतलं जातं. नऊ दिवस उभं राहण्यासाठी आधार फक्त काठीचा असतो, पण झोपताना काठी टेकवून एक पाय वर ठेवावा लागतो. विशेष म्हणजे या कठोर उपासनेत Hindu आणि मुस्लिम समाजातील लोक एकत्र सहभागी होतात. नवरात्र साजरा करण्याची ही अनोखी परंपरा पाहण्यासाठी दरवर्षी हजारो लोक साताऱ्यातील पांडे गावाच्या दिशेने येतात. पांडे गावातील उभं नवरात्र हे फक्त उत्सव नव्हे, तर श्रद्धा, त्याग आणि समाजातील ऐक्याचा अद्वितीय संगमच म्हणावा लागेल. आणि हो, आम्हाला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच तुमच्या कमेंट आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा.